कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं मुंबई ते Shirdi चा प्रवास आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात Shirdi ते शनी शिंगणापूरचा प्रवास. आणि त्यासोबतच मी इथल्या काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत, त्या तुमच्या शनी शिंगणापूरच्या ट्रिपसाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि हो, लक्ष देऊन तर बघाच बघा. तर आमचा सकाळीच विषय झाला की ऊसाचा रस पिऊया म्हणून. असा तसा नाही, लाकडाचा गाडा असतो त्यावरचा ऊसाचा रस प्यायचा होता आम्हाला आणि लकीली आम्हाला तो दिसला, आम्ही लगेच थांबलो आणि नंतर आम्हाला कळालं की हा बैलाद्वारे ऊसाचा रस काढला जातोय. तर आम्ही काल घरून निघताना काही चपात्या घेतल्या होत्या की कोण आपल्याला वाटेत दिसलं तर त्यांना देण्यासाठी, त्या चपात्या आपण आता यांना देऊ शकतो.
ए बाळा उठ. हा गेट का? अरे वा, स्वामी आपल्या पुढे. श्री स्वामी. बरंच सामान घेतला बाळा तू. दिला ऍक्च्युली ट्रॅप मध्ये अडकलो आम्ही.
तर पावसात भिजून विदाऊट गर्दीचं आपलं हे दर्शन झालेलं आहे आणि आता इथे मला प्रसाद घ्यायचा, कारण खूप वर्षापूर्वी मी ते आलो होतो तेव्हा इथला मी नारळाच्या वडीचा प्रसाद खाल्ला होता आणि आता मला त्याची क्रेविंग येते. सो नारळाच्या वडीचा प्रसाद आपण इथे घेऊया. तर ओव्हरऑल कसं झालं शनीचं दर्शन?
मस्त मस्त. वाटलं नव्हतं, पटकन झालं. गर्दी मला वाटलं खूप गर्दी बिर्दी असेल की काय, एवढ्या लेट निघालोय आणि सगळ्या गोष्टी, आणि मग मस्त झालं. आणि मुळात आता अलाउड करतात वरती जाऊन. आता सध्या नाही ऑपॉर्च्युनिटी म्हणण्यापेक्षा पाऊस वगैरे पडत होता त्यामुळे नाही केलं, पण नेक्स्ट टाइम आलं की तसं करूया आपण.
तुला प्रसाद नाही दिला? कोपनची लाईन होती का ही?
आपण तो तेलाचा डबाचा नाही पाहिजे होता 5 किलोचा.
हा ना, नेक्स्ट टाइम घरून तेल घेऊन येऊ आपण, टेन्शनच
नाही, कोणतं तेल घालतात शनिदेवाला की कोणतं पण चालतं?
नाही. तिळाचं तेल घालायचं.
तिकडे समोर तुम्हाला कुपन घ्यायचं आहे प्रसादासाठी. कुपन घेऊन सरळ पुढे आल्यावरती इथे तुम्हाला तो प्रसाद मिळणार आहे. बघू, बऱ्याच वर्षानंतर मी 2012-13 आलो होतो तेव्हा ही बर्फी खाल्ली होती आणि त्यानंतर मी आज खाणार आहे. मी जेव्हा पहिल्यांदा आलो होतो Shirdi आणि शनी शिंगणापूरला तेव्हा मध्ये आणि आता मध्ये खूप सारा बदल झालाय. म्हणजे हे देखील मंदिर इतक्या चांगल्या प्रकारे डेव्हलप केलंय की आता म्हणजे मला त्या मेमरीज नाही आहेत की मी तेव्हा आलो होतो आणि तेव्हा कसं होतं हे मंदिर ते.
हो, मलाही नाही आठवत, मी लहानपणी आलेली, त्यानंतर काय चालू.
हा ना, अरे खूप चांगली डेव्हलपमेंट झाली आता, कारण खूप चांगली डेव्हलपमेंट झाली आता आणि सोशल मीडियामुळे कसे अशा ठिकाणांना लोक पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणात व्हिजिट करतात आणि ही डेव्हलपमेंट होणं देखील मग गरजेचं होतं. लोक जेवढे वाटणार तेवढं सोयी सुविधा देणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर माझ्या पाठी हे नवग्रहांचं मंदिर आहे. आता जस्ट एक गोष्ट माझ्या लक्षात आली ती अशी की बाहेरच्या देशामध्ये ग्रहांना फक्त प्लॅनेट म्हणूनच बघितलं जातं, पण आपल्या देशात ग्रहांना देव म्हणून बघितलं जातं. इथे अजून एक खूप महत्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्ही जेव्हा इथे गाड्या पार्क कराल तर गाड्याच्या ऑपोजिट साईडला ही पाटी सगळी माझ्या दुकानं दिसत आहेत. सो जेव्हा कधी तुम्ही दुकानात याल किंवा ती लोक फोर्सफुली नाही बट असं गोड बोलून तुम्हाला ते दुकानापर्यंत घेऊन जातात आणि त्यानंतर तुम्हाला ते पूजेची टोपली वगैरे देतात. बट घ्यायच्या आधी तुम्ही त्याचे रेट क्रॉस चेक करा, कारण आम्हाला एक साधी पूजेची टोपली 370 रुपयाला त्यांनी दिले आणि घ्यायच्या आधी मी प्राइस विचारली नव्हती. सो तसं तुम्ही करू नका. कधी कधी काय होतं, घेतो आपल्याला परवडते नाही परवडत, आणि कधी कधी प्रेशरमध्ये येऊन आपण घेतो, कारण तो जो समोरचा व्यक्ती आहे तो बराच वेळ आपल्याला आपल्याशी येऊन बोलत बसलेला असतो, चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत असतो आणि त्या प्रेशरमध्ये येऊन सुद्धा आपण कधी कधी त्या गोष्टी घेतो. हे आता आमच्यासोबत झालं, त्यामुळे आम्हाला दोन त्या घ्याव्या लागल्या. बट घ्यायला काही प्रॉब्लेम नाही, बट तुम्ही प्रॉपरली त्या सेल करा, बोलून, असं जबरदस्ती देण्याचा प्रयत्न करू नका कोणाला. आणि तुम्ही देखील घेताना व्यवस्थित विचार करून घ्या की तुम्हाला खरंच गरज आहे का घेण्याची. तर शिंगणापूरला तुम्हाला पार्किंगमध्ये गाडी लावल्यानंतर जाताना तुम्हाला 20 रुपये द्यावे लागतात पार्किंगचे, जो की हा माणूस इथे घेतो आता.
इथे ग्रामपंचायतीला 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये दिलेत की आधी एंटर केल्यावर?
कुठे नाही दिले, थांब.
ते माणसांचे, ते माणसांचे, ते माणसांचे.
ते माणसांचे होते.
हा, मगाशी दिले, तू झोपलो होतास.
ती गाडीची महाबळेश्वरला वगैरे पण घेतात तसे वाले होते का ते?
हा, ते माणसांचे.
तर फायनली आपल्या आजच्या या ट्रिपचा पर्पज पूर्ण झालेला आहे. आपण अहमदनगरला गेलो, तिकडचं काम केलं, तिथून Shirdi ला गेलो, साईबाबांचं दर्शन घेतलं, आता शनी शिंगणापूरला आलो. इथलं दर्शन घेऊन आपण आता थेट निघालोय मुंबईला वया अहिल्यानगर, कारण जे काल पार्सल <laughs> घेतलं होतं आपण ते आपल्याला पुन्हा अहिल्यानगरला सोडायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला मुंबईला जायला निघायचं.
तर आता आपण शिरूरला पोहोचलो, रात्रीचे 12 वाजले. जेव्हा मी शनी शिंगणापूरवरून निघालो तेव्हा इकडे ठिकाणी जेवण केलं, तुम्हाला दाखवलं नाही कारण थोडंसं लेट पण झालं होतं आणि व्हिडिओ करत बसण्यापेक्षा पटपट जेवण केलं आणि आम्ही निघालो. तर निघालो, अजून इथून 150 किलोमीटर मुंबई बाकी आहे आणि बराच वेळ लागणार आहे आपल्याला पोहोचायला, कारण रोड जर बघाल तर रोड बनवी, रोड जरी टू वे असला तरी समोरून येणाऱ्या गाड्यांचा लाईटचा बीम इतका जबरदस्त आहे की गाडी चालवताना प्रचंड त्रास होतोय आपल्याला. त्यामुळे हळूहळू हळूहळू आपण डिस्टन्स कव्हर करतो. आणि त्यासोबत विक्रम चालवत होता आतापर्यंत, आता त्याला थोडीशी झोप यायला लागली, मग त्याला झोपवलं पाठी आणि आता मी ड्राईव्ह करायला बसलो. तो एक पटकन चहा पिला आम्ही आता इथे आणि आता इथून पुढे मी ड्राईव्ह करायला बसलो. तरी ते आपली कार पार्क केली आणि त्याच्या जस्ट पुढे जर तुम्ही बघत असाल इथे ती मुलगी किंवा त्या ताई स्कार्फ बांधताय डोक्याला. तर आम्ही आता तोच विचार करत होतो. काय विचार करत होतो?
<laughs> आता जर झोप वगैरे आली तर ऍटलिस्ट साईडला थोडा वेळ गाडी थांबवून झोपू शकतो, गाडीमध्ये सेफ असतं. पण जर बाईक चालवतोय आपण तर मग काही चान्सच नसतो. रेडबुल प्या, थोडं फ्रेशन अप व्हा तुरंत चला.
आणि याआधी आपण बायकरच होतो आणि बायकर आहोत.
आहोत आहोत.
हा
फक्त थोडासा श्रीची बोलतो ना रिकव्हरी व्यवस्थित एकदम ठणठणीत होईपर्यंत नो बाईक, त्यानंतर बघूया.
हो, आहे कार थोडीफार आता प्रवास करतोय ऑपरेशन झाल्यापासून थोडीफार सेफ आहे कार, नो डाऊट. बट हे काही वेगळंच आपल्याला हिट करतं बाईक राईड.
झोप आले तुला? लय मजा येते ना मला गाड्या चालवायला.
मला आवड आहे त्यामुळे खूप जास्त आवडतं आणि आता खूप कमी वेळात मी गाडी शिकलोय आणि त्यात ही पहिली लॉंग ट्रिप आहे, त्यामुळे तर मला अजून मजा येते गाडी चालवायला. तुला कसं वाटतं म्हणजे बाईकवरती तर तू बिंदास माझ्या सोबत बसायचीस आणि तुझी आणि माझी देखील पहिली लॉंग ट्रिप आहे, तर तुला असं सेफ फील होतंय माझी ड्रायव्हिंग बघून की थोडीशी भीती वगैरे वाटते?
सेफ फील होतं आणि मुळात कसं तर पावसाळा असल्यामुळे बाईक पेक्षा मग कार बरी पडते चालवायला.
नाही, प्रश्न तो नव्हताच,
<laughs>
मुळात प्रश्न तो नव्हताच.
हो, म्हणजे हा तसं सेफ फील होतं, टेन्शन नाही मला फ्रॉम the first day जेव्हापासून तू प्रॉपरली चालवायला लागताय तेव्हापासून, कारण की माझा पूर्ण विश्वास आहे.
बाईक वरती जशी तू
तुझ्यावर. फक्त एवढंच आहे की मी आता झोपू नाही शकत आहे. <laughs> त्याची गप्पा मारायला लागतात.
कारण रात्रीचे आता 1:30 काहीतरी वाजलेत आणि ही वेळ झोपेची असते.
हा ना, खूप भयंकर मला झोप येते. तर उद्या ऑफिस पण आहे आणि कसं मॅनेज होणार आहे. भाऊजी उठा.
कुठे पोहोचलो?
पनवेल.
घनसोलीला बसलो, घनसोलीला.
खरंच खरंच उठा आता.
काय रे?
पोचलो आम्ही.
नाही रे.
This is our society.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण घरी, म्हणजे बिल्डिंगच्या खाली पोहोचलो, जस्ट गाडी पार्क केली. तर टोटल आपली ही ट्रिप 671 किलोमीटरची झालेली आहे. CNG काय किती बसला माहीत नाही मला, आता बघावं लागेल. बट आत्ता जो लास्ट CNG मी टाकलेला तेव्हा फुल टँकमध्ये आपली कार 200+ येऊन सुद्धा 2 पॉईंट CNGचे शिल्लक आहेत. याचा अर्थ गाडीने मायलेज चांगलं दिलं.
चांगलं 30 प्लस और क्या चाहिए.
<laughs> तो ब्लाइंडली झोपलेला 150 किलोमीटर गाडी घेऊन आलो.
भारी.
पहिल्याच ट्रिपला एवढा कसला विश्वास.
पहिली ट्रिप एकदम निवांत झोपून गेलो. 150-200 किलोमीटर.
ओके, तर आता भेटूया आपण घरी जाऊन. तर काल रात्री येऊन पहिल्यांदा झोप पूर्ण घेतली आणि आता फ्रेश मूडने व्हिडिओ एंड करायला मी इथे आलोय. तर I hope की तुम्हाला ही सिरीज आवडली असेल. 3 पार्टमध्ये आपण ही सिरीज डिवाईड केली आणि अपलोड केली, कारण पूर्ण मी एक व्हिडिओ बनवायचा म्हणत होतो पण तो खूप जास्त मोठा होत होता. तर I hope की या सिरीजमधून तुम्हाला काहीतरी बघायला मिळालं असेल, काहीतरी शिकायला मिळालं असेल. सो आणि एक गोष्ट मला तुम्हाला विचारायची आहे ती म्हणजे जोपर्यंत आपण बाईक राईड करत नाही तोपर्यंत आपण कारने ट्रॅव्हल करून असे व्हिडिओ बनवले तर तुम्हाला चालतील? जर हो असेल तर खाली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सध्याच्या ह्या सिरीजचा शेवट मी इथेच करतोय. तर या सिरीजमध्ये एवढंच गाईज. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि तुमचं जे काही मत असेल कार ब्लॉगबद्दल ते देखील मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा.